आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव सा कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल एस एम मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही इंगळी प्रकट दिन सोहळा इंगळी इथं श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र शाखा इंगळीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी गावातून पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र शाखा इंगळीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते यावेळी पहाटे पाच वाजता षोडोपचार पूजा करण्यात आली त्यानंतर स्वामी व स्वाहाकार करण्यात आला त्यानंतर ठीक आठ वाजता भुपाळी आरती करण्यात आली त्यानंतर स्वामी समर्थांची पालखी गावातून विठ्ठल मंदिर गावचावडी कट्टा शिवाजी चौक मार्गे पुन्हा विठ्ठल मंदिरात आणण्यात आले त्यानंतर साडे दहा वाजता स्वामींची आरती करण्यात आली यावेळी भजनी मंडळाकडून स्वामींचा जयघोष व भजन करण्यात आले त्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते त्यानंतर सायंकाळी ठीक सहा वाजता महाआरती व प्रसाद करण्यात आला संपूर्ण दिवसभरात त्रिकाला आरतीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी मोठ्या प्रमाणात पुरुष व महिला सेवेकरी उपस्थित होत्या व पालखी सोहळ्यासाठी गावातील सर्व भजनी मंडळी महिला भजनी मंडळी यांनी पालखी सोहळा उपस्थित राहून भाविकांना मंत्रमुग्ध करत करत स्वामींचा पालखी सोहळ्यात सहभाग घेऊन संपूर्ण वातावरण करून सोडले होते यावेळी नदीवेस गणेश मंडळ यांच्याकडून पालखी सोहळ्यात उपस्थित असणाऱ्यांना सरबताचे वाटप करण्यात आले या कार्यक्रमात गावातील सर्व स्वामी भक्त ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच सर्व सदस्य स्वामी सेवेकरी व ग्रामस्थ मोट संख्य उपस्थित होते एसएम मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा